श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षाचा शेवटचा सण म्हणजे होळी. लोक होळीच्या सणाची आतुरतेने वाट पाहतात. दरवर्षी फाल्गुन महिन्यात देशभरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यांचा एक दिवस आधी होलिका दहन केले जाते. तसेच या काळात निसर्गही बदलत असतो. झाडांची पाने गळून नवीन पालवी फुटायला सुरुवात होते. आदल्या दिवशी होलिका दहन करून दुसऱ्या दिवशी धुळवड केली जाते. आता जाणून घेऊयात होळीची पूजा आणि होलिका दहन कसे केले जाते. होलिका दहन करण्यापूर्वी होळीची पूजा केली जाते. होळीच्या जवळ पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून बसून पूजा करण्यात येते. शुद्ध पाणी आणि अन्य पूजा साहित्य एक एक करून होळीला समर्पित केले जातात. त्यानंतर एक कलश पाणी, अक्षदा, हळदी कुंकू त्याच वाहून पुरणपोळीचा नैवेद्य, लाह्या, नारळ आणि बत्तासे इत्यादी होळीमध्ये अर्पण केले जाते. होळीची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथे असताना अजिबात केले जात नाही. ते केवळ भद्राच्या वेळेसच केले जाते. तसेच सूर्यास्तापूर्वी देखील होलिका दहन केले जात नाही. या व्यतिरिक्त अशी मान्यता आहे की होलिका दहन झाल्यानंतर होळीतून निर्माण झालेली जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी घरात आणायची आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी ती पूर्ण घरभर फुंकायची असते. होळीच्या दिवशी लोक सुख आणि समृद्धी वाढवण्यासाठी तुळशी संबंधित देखील उपाय करतात. या उपायांबद्दल आता आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, हिंदू धर्मामध्ये होळी हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. या सणाच्या दिवशी देशभरामध्ये एक विशेष उत्साह दिसून येतो. कॅलेंडरनुसार यावेळी होळीचा सण चौदा मार्च रोजी आहे. होलिका दहन त्याच्या एक दिवस आधी म्हणजे तेरा मार्च रोजी केले जाईल. होळीच्या दिवशी तुळशीच्या संबंधित उपाय केल्याने भक्तांना जीवनामध्ये पैशाची कमतरता भासत नाही अशी एक धार्मिक मान्यता आहे किंवा श्रद्धा आहे असं म्हटलं जातं.
तसेच धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच राहतो. अशा परिस्थितीत होळीच्या दिवशी तुळशी संबंधित कोणते उपाय करावेत याबद्दल सविस्तर माहिती आपण घ्या जाणून घेऊयात. होळीला या देवी देवतांची पूजा करा, तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात लाभ होईल, आर्थिक संकट दूर होतील. जर तुम्ही बऱ्याच काळापासून आर्थिक संकटाचा सामना करत असाल तर होळीच्या दिवशी आई तुळशीची पूजा करा. यावेळी तुळशीच्या कळ्या लाल कापडात बांधा आणि तुमच्या पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवा. धार्मिक श्रद्धेनुसार या उपायांचा अवलंब केल्याने आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते आणि आर्थिक समस्या दूर होतात. तसेच तिजोरीही कधीही पैशांनी रिकामी होत नाही. ग्रहदोष दूर होतील. सनातन धर्मामध्ये तुळशी पूजेला विशेष महत्त्व आहे आणि या वनस्पतीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. म्हणूनच लोक हे रोप त्यांच्या घरात लावतात. जर तुम्हाला तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन व्हावे असे वाटत असेल तर होळीच्या दिवशी तुमच्या घरात तुळशीचे रोप लावा. तसेच तुळशी मातेची पूजा करा. होळीच्या दिवशी घरात तुळशीचे रोप लावल्याने कुटुंबातील सदस्यांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि ग्रहदोषही दूर होतात असे मानले जाते. आता बघा, रंगांचा सण होळी कधीपासून सुरू झाला जाणून घेऊया त्याबद्दलची थोडी माहिती. त्यामागची एक पौराणिक आख्यायिका आहे. बघा, काम लवकरात लवकर पूर्ण होईल जे तुमचे अडलेले आहे. होळीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर लड्डू गोपाळांना योग्य अभिषेक करा. अभिषेकामध्ये तुळशीची पाने अवश्य घाला. त्यानंतर लाडू गोपाळ सजवा आणि त्यांच्यासोबत होळी खेळा. होळीच्या दिवशी हा उपाय केल्याने भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि जी आपली कामे अडलेली आहेत ती लवकरात लवकर पूर्ण होतात असं मानलं जातं. आई लक्ष्मी प्रसन्न होते. वास्तुदोष दूर करण्यासाठी होळीच्या दिवशी आई तुळशीची पूजा करा. तसेच तुळशी मातेला गुलाल लावा. हा उपाय केल्याने वास्तुदोषाची समस्या दूर होईल आणि माता लक्ष्मी प्रसन्न होईल. होलिकाचे भस्म आणि मोहरी आणि मीठ घराच्या एका कोपऱ्यात एका भांड्यामध्ये ठेवा. या तीन गोष्टी घरातील सर्व वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतील. आणि त्यानंतर अकरा दिवसांनी भांड्यात ठेवलेल्या वस्तू पाण्यात बुडवा. वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जेपासून तुम्हाला आराम मिळेल. नकारात्मक शक्तींचा अंत. असे मानले जाते की ज्या रात्री होलिका दहन होते त्या रात्री नकारात्मक शक्ती देखील सक्रिय होतात. तंत्रमंत्राच्या या रात्री कोणत्याही नकारात्मक शक्तीपासून दूर राहायचे असेल तर महिलांनी आपले केस मोकळे ठेवू नयेत. विष्णू मंत्र. या दिवशी भगवान विष्णूंच्या मंत्रांचा जप केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होऊ शकतात. तसेच प्रल्हादाला लाभेल तसे विष्णू कवच आपल्याला लाभेल.
होळी दिवशी या मंत्राचा जप करा. विष्णू मंत्र म्हणजे कोणता आहे तो मी तुम्हाला सांगते. ओम नारायणाय विद्मही वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात. रुद्र गायत्री मंत्र. रुद्र गायत्री मंत्राचा या दिवशी जप केल्याने साधकाची पापे नष्ट होतात. या मंत्राचा कुटुंबातील सदस्यांनाही फायदा होतो. रुद्र गायत्री मंत्र कोणता आहे? ओम तत्पुरुषाय विद्मही महादेवाय धीमही तन्नो रुद्र प्रचोदयात. तर बघा, होळीच्या दिवशी तुळशीच्या पानांचा आणि अजून काही मी जे काही छोटे छोटे तुम्हाला मंत्र उपाय सांगितले ते जर तुम्ही मनापासून केले तर नक्कीच लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड राहील. घरामध्ये जी पण काही नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर निघून जाण्यास मदत होईल आणि तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.